नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान बदल व त्याचा शेतीवर होणारा परिणाम आपण मागील दशकामध्ये अनुभवतोय. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याला आता शेतीमध्ये कामं करत असताना फार शेतकऱ्यांना अडचणी जात आहे. त्यामध्ये सर्वात मोठी अडचण म्हणजे जो आता वेळ राहिलेला आहे कामं करत असताना, त्या हवामान बदलामुळे पावसाची जी अनियमितता आहे त्यामुळे आता वेळ फार कमी झालेला आहे. दुसरं, शेतकऱ्यांना सर्वात मोठी जी अडचण आहे ती मजुरांची आहे. आणि आता आपण बघतोय की जिल्ह्यामध्ये आपल्या सोयाबीन पिकाचा वेळ काढणीचा वेळ आलेला आहे आणि मजुरांची उपलब्धता कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन काढणीसाठी रिपर या तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर आपल्या या शेतातील आपण सोयाबीन चांगल्या प्रकारे काढू शकतो. हे कॅम्को कंपनीचं रिपर आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो की आपल्याला 4 फणं याच्यामध्ये आहेत, ज्याच्यामधनं आपल्या सोयाबीनचे 4 तास आपण एका वेळेस आपण त्याच्यात घेऊ शकतो. खाली कटिंग करायसाठी आपल्याला इथे कटर्स आहेत, रिपर्स आहेत. या कटरमध्ये सोयाबीन कट होते आणि एका बाजूला ती या कन्व्हेअरद्वारे ती एका बाजूला फेकल्या जाते आणि एका बाजूला फेकल्या गेल्यामुळे आपल्याला जेव्हा उचलायचं असते मजुरांद्वारे ते आपल्याला योग्यरित्या ते आपण उचलू शकतो. याला एक 5 HPची एक मोटर दिलेली आहे, त्या याच्यामध्ये ते चालते. त्याला पेट्रोल आपल्याला लागते. पेट्रोल इंजिन असल्यामुळे त्याला व्हायब्रेशन फार कमी आहेत. याची चाकं छोटे आहेत, त्यामुळे सोयाबीनच्या तासामधनं योग्यरित्या चालतात आणि एका वेळेस आपण 4 तासं याच्यातनं घेऊ शकतो आणि एका साईडला आपण ते सोयाबीन टाकू शकतो. आपण बघतो इथे की जेव्हा सोयाबीन कापणी होते तर हे खालपासनं त्या सोयाबीनला घेतं. याच्यात कुठलंही सोयाबीनच्या शेंगा झाडाला राहत नाही. चांगल्या प्रकारे कटाई होते आणि एक साईडला ते सगळं सोयाबीन आपलं जमा होत जातं. तर इतकं चांगलं यंत्र हे आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालेलं आहे आणि आपण एका दिवसामध्ये एक 10 ते 12 एकर याच्यामधनं कापणी करू शकतो. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील कामठवाडा तालुक्यातील पवार या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि त्यांनी रिपर हे एक नवीन तंत्रज्ञान विकत घेतलं. 1,30,000 1,40,000पर्यंत त्याची किंमत आहे आणि एका दिवसामध्ये सहजरित्या 12 एकरपर्यंत आपण या सोयाबीनची कापणी या रिपरद्वारे करू शकतो. म्हणजे जी मजुरांची जी अडचण आहे तिथे आपण बघतोय की आपल्याला 20 ते 30 मजुरं एक 2 ते 3 एकर एका दिवशी फक्त कापणी करतात, तर तीच अडचण आपण एका दिवसामध्ये 12 एकरपर्यंत मजुरांना त्या मशीनद्वारे आपण त्याच्यामधनं काढू शकतो. तर हे रिपर काय करतं तर त्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपण या यंत्राबद्दल आम्हाला थोडी माहिती शेतकरी बंधूंना द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना याच्याबद्दल माहीत झालं पाहिजे आणि त्याच्यातनं शेतकरी जागृत झाले पाहिजे. तर आपलं नाव पहिले आपण शेतकरी बंधूंना सांगावं.
माझं नाव जयदेव धनसिंग पवार, तालुका यवतमाळ, गाव कामटवाडा. आणि हे जे मशीन आहे मी यवतमाळवरून शांतिकुंज म्हणून एक ॲग्रोची स्टोअर आहे तिथून घेतलेलं आहे.
तर एका दिवसात किती याच्यातनी आपण सोयाबीन कापू शकतो?
साधारण जर दिवसभर जर कापलं तर 7 ते 8 एकर आरामशीर कापू शकतो आपण दिवसभर.
7 ते 8 एकर दिवसभर.
आणि दुपारपर्यंत जरी आजकाल तर सगळे मजूर दुपारचेच आहे, सकाळ ते दुपार 2 वाजेपर्यंत.
हां हां,
त्यावेळेस साधारण तरी 4 एकर कापू शकतो.
कापू शकतो.
हो.
आणि दुसरं तुम्हाला याच्यात काय अडचण वाटली? शेंगा वगैरे फुटतात की चांगल्या प्रकारे कापणी होते?
शेंगा फुटण्याचं प्रमाण तर कमी आहे, पण शेंगा जेव्हा एकदम सोयाबीन सुकली आहे आणि कडक ऊन आहे त्यावेळेस ते शेंगा फुटतात.
येस. हां
नाही तर सकाळच्या वेळेस तर समजा सोयाबीन सुकूनही असेल तर ते फुटणार नाही.
हां, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जर आपण रिपरसारखं तंत्रज्ञान वापरत आहोत किंवा यांत्रिकीकरण आपण सोयाबीनमध्ये करतोय तर आपल्याला त्याच्यासोबत काळजी एक घेणं आहे की सोयाबीन आपलं जास्त सुकलेलं नसलं पाहिजे आणि दुपारी उन्हात न काढता आपण ते सकाळच्या याला किंवा संध्याकाळच्या याला काढलं पाहिजे.
नसलं पाहिजे. संध्याकाळी. हो
किंवा सोयाबीन आपली आता मॅच्युअरला आली, थोडी जेव्हा हिरवं त्याचं शेंडा असते त्यावेळेस जर ती काढली तर त्याच्यातनं आपला दाणा फुटणार नाही, असं ते
हो हो हो. नाही नाही, मग तर 100% एक दाणासुद्धा फुटणार नाही.
फुटणार नाही. नक्कीच. तर हे तंत्रज्ञान तुम्ही याच्यानंतर बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगाल की वापरा म्हणून?
हो, बिलकुलच सांगणार, कारण हे खूप काही पैशाची बचत पण करते, मजुराची बचत आहे आणि डोक्याला ताप नाही आहे मजुराचा.
धन्यवाद.